महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा झेंडा फडकला. शिंदे गट आणि भाजपाचा सुपडा साफ. भगवा झेंडा फडकून या नेत्याची सभापतीपदी निवड. नेमकं काय झालं आहे ते सविस्तर बघण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महत्त्वाच्या बातम्या अशा आहेत की लोकसभा झाली, विधानसभा निवडणूकसुद्धा झाली. विधानसभा निवडणुकीत भाजपा महायुतीने निर्विवाद वर्चस्व जरी स्थापन केलं असलं आणि राज्यात एक हाती सत्ता जरी असली तरी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कालच्या झालेल्या निवडणुकीत डंका वाजलेला आहे आणि कट्टर शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक हे निवडून आलेले आहेत. नेमकी कोणती निवडणूक होती ते आपण बघूया. नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा झेंडा फडकला. कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर तालुक्याच्या सभापती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे गणेश घोलप हे निवडून आले आणि त्यांनी भाजपाचा आणि शिंदे गटाचा सुपडा साफ केला. तालुक्यातून अगोदरच भाजपा आणि शिंदे गटाला मोठे धक्के बसत असताना या झालेल्या कालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेनेचाच भगवा झेंडा फडकला. त्यामुळे राज्यात आणि केंद्रात कितीही सत्ता असेल किंवा कुठेही सत्ता असेल तरी स्थानिक लोकल लेवलला मात्र कृषी उत्पन्न बाजार समिती असो किंवा इतर ज्या निवडणूक असतील तिथे मात्र भगवा झेंडा फडकलेला दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशाच ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका येत्या काही महिन्यांनी होणार आहेत तिथे सुद्धा भगवा झेंडा फडकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.